लिंबू आहे की नाही? सुरुवातीला आपल्याला काय लागतं? यासाठी भांडं लागतं आहे की नाही? तर सर्वांनी भांडं घ्या. घेतलं भांड? दुसरं काय लागतं आपल्याला? पाणी लागतं, लिंबू लागतं, अजून साखर पण लागते आहे की नाही? हा, म्हणजे आपण जेवढे त्याच्यामध्ये टाकू तेवढा सरबत काय होणार आहे? चांगला होणार आहे. तर ते पण आपण घेऊया. घेतलं का? आता काय करायला लागतंय? लगेच प्याचा, त्याला ढवळा लागेल की नाही? असं करा. आता काय करूया आपण, ढवळूया थोडस. इकडे ढवळा थोडस, थोडस या साईडला ढवळा. ढवळलं का? आता ढवळून झाला. आता काय करायला लागेल आपल्याला? ते गाळायला लागेल की नाही? तर आता गाळून घ्या, व्यवस्थित गाळा. आणि आता मस्तपैकी सर्वांनी पिऊन घ्या. कसं वाटलं? गोड होतं की नाही सरबत? तर आता मला वाटतं फ्रेश झाला. आता आपण पुढे जाऊया. आता सर्वांनी पुढे लक्ष देऊया. तर आपल्याला आता लवंगी फटाकडे द्यायचे नाहीत. काय द्यायचे आपल्याला? तीन टाळ्या आणि तीन फुलं. पद्धत काय आपण बघूया. क्लॅप गो सरांनी म्हणल्यानंतर आपण काय करायचंय? तीन टाळ्या वाजवायच्या. एक दोन तीन, फुले फुले फुले. एक दोन तीन, फुले फुले फुले. एक दोन तीन, फुले फुले फुले. असं तीन वेळेस म्हणायचं. म्हणजे टाळी म्हणताना सुद्धा, वाजवताना सुद्धा आपण काय करायचंय? एक दोन तीन म्हणायचं आणि फुलं देताना फुले फुले फुले. फुले कसे असले पाहिजेत? ताजे असले पाहिजेत. नाहीतर जो झोपत आपण जर म्हणलं फुले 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 तर ती फुलं जातील का तिथपर्यंत? तर आपण ती फुलं घेऊयात आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा काय करायचं, ती फुलं घ्यायचे. ठीक आहे, तर आपण सर्वांनी फुलं देऊयात.
तर रेडी आहात सर्व? क्लॅप गो.
आणि आता कृषी विभागाचे म्हणजे अधिकारी आहेत, यांनी आपल्याला दोन तीन दिवस अगोदर फोन केले, कॉल केले की म्हणा आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांपर्यंत ही स्पर्धा पोहोचावी, अतिशय तळमळीने कॉल केले. तर मला वाटतंय त्या तळमळीला कुठेतरी विश्वास आला, आपण जागलात आणि आपण इथपर्यंत आलात. तर मला वाटतंय कृषी विभाग आणि पावडे पाणी फाउंडेशनच्या वतीनं आपल्याला सुद्धा फुलं दिली जातील, ते आपण फुलं पदरात घ्यायला. ठीक आहे, तर आपण फुलं देऊया. क्लॅप गो. एक दोन फुले फुले फुले. एक दोन फुले फुले फुले. फुले फुले.
सर, आपण आता काय करणार आहोत? नोंदणी करणार आहोत, पण आम्हाला तुमच्या टीमची थोडीफार मदत पाहिजे. आपण काय करूया, सर्वजण मिळून पाणी फाउंडेशन आणि कृषी विभाग ग्रुप करूया. झालं संपलं.
आहेत त्या ज्या क्यू आरला आपण ते स्कॅन करेल तेव्हा असा हा फॉर्म ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर, नाव, व्हॉट्सअप नंबर, वय, लिंग, जिल्हा ऑलरेडी लिहिलेला असेल, तालुका, गाव, आणि तिथं क्लिक केल्यानंतर आपली नोंदणी पूर्ण होईल. पण आज तुम्हाला या ठिकाणी ज्यांनी बोलवलंय, कुणी बोलवलं तुम्हाला? कृषी विभागानं बोलवलंय. तर मी कृषी
मान्यवर, अ, तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना जे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत त्यांनी प्रत्येक गावामध्ये कॅम्प घेऊन कृषी विभागाचं एक ऍप्लिकेशन महाविस्तार ए आय याच्याबद्दल माहिती दिली दिली ना? हा. आणि आपल्या पोलादपूर तालुक्यात जेवढे शाळा कॉलेजेस आहेत तिथंही आपण कॅम्प घेतलाय. तर हे ऍप्लिकेशन तुम्हाला कृषी विभागाच्या सर्व योजना, सर्व पिकांबद्दल माहिती देतं. तर इथं उपस्थित पैकी किती शेतकऱ्यांनी हे ऍप डाउनलोड केलंय त्यांनी फक्त हात वर करा.
दहा टक्के.
हा, म्हणजे दहा टक्के म्हणजे.